मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, या होळी सणाच्या तुम्हा सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आमच्या गावाला या होळी सणाच्या दिवशी प्रत्येक घरोघरी पुरणपोळीचा नैवेद्य करतात मित्रांनो. तर आज आपण माझ्या घरामध्ये सुद्धा पुरणपोळी करणार आहेत. तर चला मित्रांनो, माझ्या बायकोला आज मी पुरणपोळी करायला मदत करणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर आवडलाच नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण आज पुरणपोळी बनवूया.
मला नको, मी नाही घरी बसणार.
आपण शिळा घेऊन देऊ.
हा नको.
टाकला गुळ,
हम्म?
गुळ टाकला.
त्या देव बाप्पाचं द्यायचं गुळ खायचं का?
देऊ थोडा गोड पोराला, थोडा देऊ खाऊ रे.
मम्मी,
व
मला पुरण दे.
तुला पुरण देऊ, थोडसच घे हा, जास्त नको मग पोराला.
झाला.
झालं.
हे बघा मित्रांनो, आपण पूर्ण आपलं पुरण वाटून घेतले. आता हे बघा मित्रांनो, आम्ही लहान असताना आमची आई आम्हाला या पुरणपोळीचा कालवण कानावला बनवून द्यायची. तर मित्रांनो, आपण आता या पोळ्या झाल्यानंतर कानवला बनवणार आहेत. बघा मित्रांनो, अशा याने जुनी जी लोकं होती ती अशा पद्धतीने कानावला बनवायची. आमची आईसुद्धा आम्हाला पोळ्या बनवून झाल्यानंतर शेवटला जे पुरण राहते त्या पुरणाचे आम्हाला असे कानावला बनवून द्यायची.
हम्म. आकाश.
हा कानावला भाजला कसा?
सगळं चांगलं भाजलं.